नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकूण नैसर्गिक संख्या, त्याचबरोबर एकूण समसंख्या किती आहेत, एकूण विषम संख्या किती आहेत, अशा पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत पोलीस भरतीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्याच्यावरती प्रश्न हमखास असतो. तर हे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय करणार आहे, बघणार आहे. तर पहिल्यांदा आपण नैसर्गिक संख्या कशा काढायच्या ते बघू आणि त्याच्यानंतर मग आपण सम आणि विषम संख्या काढायच्या कशा आणि त्याच्यामध्ये कोणकोणते प्रकार असतात हे आपण सर्व उदाहरणं या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. चला तर मग आपण पहिल्यांदा बघूया की नैसर्गिक संख्या कशा काढायच्या. आता या ठिकाणी तुम्हाला पहिला प्रश्न काय दिलेला आहे, या ठिकाणी बघा, हा पहिला प्रश्न आहे की 35 ते 78 पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती. आता एकूण नैसर्गिक संख्या काढत असताना काय करायचं बघा, एकूण नैसर्गिक संख्या आपल्याला काय करायच्या, काढायच्या आहेत. मग एकूण नैसर्गिक संख्या काढत असताना तुम्ही फक्त एकच गोष्ट करायची की या ज्या काही दिलेल्या संख्या आहेत किती आहेत, एक आहे 35 आणि दुसरी संख्या किती आहे 78. ह्या दोन्हींचा फरक घ्यायचा. बघा, दोन्हींचा फरक घ्यायचा म्हणजे काय करायचे, त्यांची वजाबाकी करायची, म्हणजे किती होणार 78 वजा 35 आणि या फरकामध्ये तुम्ही काय करायचं, फक्त एक मिळवायचं. फक्त किती मिळवायचा, एक मिळवायचा. मग आता उत्तर काय येईल बघा, 8तून 5 गेले उरले किती 3 आणि 7तून 3 गेले उरले 4 आणि त्याच्यामध्ये हा फक्त काय करायचा, एक मिळवायचा, म्हणजे तुमचं उत्तर किती येईल 44 येईल आणि हे तुमचं काय असेल, उत्तर असेल. म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या काढत असताना आपण काय केलं की हा जो काही दिलेल्या संख्यांचा फरक आहे हा फरक घेतला आणि या फरकामध्ये आपण काय केलं, फक्त हा एक ऍड केला. म्हणजे ज्या दिलेल्या दोन संख्या असतात त्या संख्यांचा फरक घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तुम्ही फक्त एक मिळवला की तुमचं उत्तर निघून जाईल. तर नैसर्गिक संख्या आता तुमच्या चांगल्या पद्धतीने लक्षात आल्या असतील. आता दुसरा, तिसरा आणि हा चौथा प्रश्न, याच्यामध्ये तुम्हाला काय केलेलं आहे, समसंख्या आणि विषम संख्या विचारलेल्या आहे. एकूण समसंख्या किती, विषम संख्या किती, एकूण समसंख्या किती, विषम संख्या किती. आणि इथं जरी बघितलं तरी तुम्हाला काय केलेलं आहे, सम आणि विषम संख्या विचारलेल्या आहेत. आता ही तीन उदाहरणं मी काय या ठिकाणी घेतलेली आहेत, तर या उदाहरणांचे टाईप पडतात. सम आणि विषम संख्या विचारले असताना त्याच्यामध्ये चार प्रकारची उदाहरणं तुम्हाला विचारली जातात. तर ते चार प्रकार कोणते आहेत हे आपण बघूया. बघा या ठिकाणी तुम्हाला काय केलेलं आहे, 12 ते 82 पर्यंत, बघा 12 ते 82 पर्यंतच्या काय केलेल्या आहेत, समसंख्या विचारलेल्या आहेत. या ठिकाणी काय केलेलं आहे, 9 ते 83 पर्यंत सम आणि विषम संख्या विचारलेल्या आहेत. आणि इथं काय केलेलं आहे तुम्हाला 33 ते 66 पर्यंतच्या सम विषम संख्या विचारलेल्या आहेत. मग या जर प्रश्नांचं तुम्ही बारकाईने निरीक्षण केलं किंवा या संख्यांचं जर तुम्ही बारकाईने निरीक्षण केलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, ती म्हणजे काय बघा की या ज्या काही दिलेल्या दोन संख्या आहेत या दोन्ही संख्या कशा आहेत? समसंख्या आहेत. या दोन्ही संख्या कशा आहेत? समसंख्या आहेत. इथं जर तुम्ही लक्ष दिलं तर या दोन्ही संख्या कशा आहेत? विषम संख्या आहेत. बघा या दोन्ही संख्या कशा आहेत? विषम संख्या आहेत. आणि इथं काय आहे? एक विषम आहे, एक विषम आहे आणि एक काय आहे? समसंख्या आहे. तर याच्यामध्ये काय होतं बघा की या ठिकाणी दिलेल्या दोन्ही संख्या तुमच्या सम असतील, दिलेल्या दोन्ही संख्या तुमच्या विषम संख्या तरी असतील, किंवा दिलेल्या दोन्ही संख्येच्या पैकी पहिली विषम संख्या असेल, दुसरी समसंख्या असेल, किंवा पहिली समसंख्या असेल आणि दुसरी या ठिकाणी कशी असेल? विषम संख्या असेल. तर अशा पद्धतीनं हे एक टाईपचं उदाहरण झालं, हे दुसऱ्या टाईपचं झालं, हे तिसऱ्या टाईपचं झालं आणि हे चौथ्या टाईपचं झालं. हा प्रकार एकच आहे, फक्त कसं असतं की इथं एक तुम्हाला विषम संख्या आणि दुसरी सम दिली जाते किंवा पहिली सम आणि दुसरी या ठिकाणी विषम संख्या दिली जाते. तर मग आता आपण काय करूया की ही जी काही उदाहरणं आहेत ही उदाहरणं आता आपण सोडवायला घेऊया आणि कशा पद्धतीने ती सोडवायची बघा. फक्त सोडवत असताना तुम्ही दिलेल्या संख्येच्याकडे लक्ष द्यायचं की त्या संख्या ज्या काही दिलेल्या संख्या आहेत त्या संख्या पहिल्यांदा बघून घ्यायची की त्या समसंख्या आहेत का विषम संख्या आहेत. तर मग चला आपण सोडवूया. बघा या ठिकाणी तुम्हाला काय केलेलं आहे, 12 ते 82 पर्यंतच्या एकूण सम आणि विषम संख्या किती असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. आता ज्या वेळेला तुम्हाला समसंख्या आणि विषम संख्या किती असा प्रश्न विचारतील त्यावेळेला तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा त्याच्यामध्ये एकूण नैसर्गिक संख्या किती आहे ते काढून घ्यायचं. मग इथं तुम्हाला नैसर्गिक संख्या मी शिकवलेलं आहे, कसं करायचं, एकूण नैसर्गिक संख्या बघा, एकूण नैसर्गिक संख्या आता आपल्याला काढायची आहे. बघा एकूण नैसर्गिक संख्या, मग काय करायला सांगितले मी, दोन्हींचा फरक घ्यायचा. बघा 82 वजा 12 आणि त्याच्यामध्ये आपण काय करायचं, 1 मिळवायचं. मग किती झालं बघा, दोनातून 2 गेले, या ठिकाणी 0 उरले आणि 8तून 1 गेला, उरले किती 70 आणि अधिक 1 याच्यामध्ये 71, म्हणजे झाले किती 70 अधिक 1 किती झाले 71. आणि ह्या तुमच्या काय आल्या नैसर्गिक संख्या आल्या. आता नैसर्गिक संख्येला ज्यावेळेस तुम्ही 2 ने भाग देताय, ज्यावेळेस तुम्ही 2 ने भाग देताय त्यावेळेला तुम्हाला काय होतं की एकूण समसंख्या आणि एकूण विषम संख्या मिळतात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची बघा, या ठिकाणी मी लिहितो की तुम्हाला काय विचारलेलं आहे, समसंख्या आणि विषम संख्या विचारलेला आहे. मग बघा समसंख्या किंवा विषम संख्या काढत असताना ज्या काही नैसर्गिक संख्या आलेल्या आहेत त्याला आपण 2 ने भाग देणार. मग 2 ने ज्या वेळेला आपण भाग देतो त्यावेळेला काय होईल बघा, बे एकी बे, बे त्रिक 6, उरला 1, त्याच्यावरती 1 घेतला, किती उरले बघा 11 आणि बे पंचे 10, म्हणजे 35 ने पूर्ण भाग गेला आणि उरला किती, उरला या ठिकाणी 1. या ठिकाणी बघा तुम्ही जर असं केलं 71 भागिले 2 तर काय होतं बघा, बे त्रिक 6, उरला 1, त्याच्यावरती हा 1 उतरून घेतला, बे पंचे 10 आणि उरला आता किती 1. मग बघा सम आणि विषम संख्या काढत असताना पूर्ण भाग कितीचा गेला, पूर्ण भाग या ठिकाणी 35चा गेला. मग इथे तुम्ही लिहून घ्यायचे की 35 सम आणि 35 विषम, परंतु हा एक आपल्याकडे काय केलेला आहे, उरलेला आहे. मग हा एक कशात मिळवायचा, तर इथे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची की ह्या ज्या काही दिलेल्या दोन संख्या आहेत बघा, दिलेल्या दोन्ही संख्या कशा आहेत आपल्याकडे, दिलेल्या दोन्ही संख्या सम आहेत. मग दिलेल्या जर दोन्ही संख्या सम असतील तर तो उरलेला एक जो आहे तो कुठं मिळवायचा, समसंख्येमध्ये मिळवायचा. म्हणजे बघा या ठिकाणी समसंख्येमध्ये आपण मिळवला किती झाले 36, म्हणजे तुमचं उत्तर आलं बघा समसंख्या 36 आणि विषम संख्या किती आल्या, विषम संख्या आल्या 35. बघा आता चांगल्या पद्धतीने तुमच्या लक्षात आलं असेल काय केलं आपण, समसंख्या आणि विषम संख्या काढत असताना पहिल्यांदा आपण नैसर्गिक संख्या काढून घेतल्या. नैसर्गिक संख्या किती आल्या, 71 आल्या. या 71ला आपण काय केलं, 2 ने भाग दिला. 2 ने भाग दिल्यानंतर आपल्याकडे 1 उरला. 35 ने पूर्ण भाग केला आणि आपल्याकडे 1 उरला. मग तो उरलेला एक आपण काय करायचं की दिलेल्या संख्या कशा पद्धतीने आहेत बघायचं. दिलेल्या जर दोन्ही संख्या सम असतील किंवा विषम असतील तर दोन्ही संख्या इथे कशा आहेत, सम आहेत. म्हणून आपण काय केलेलं आहे, एक जो उरलेला होता तो या समसंख्येमध्ये मिळवला आणि समसंख्या किती आल्या 36 आणि विषम संख्या आल्या 35. आता याच्या पुढचं उदाहरण बघूया, म्हणजे तुमच्या अजून चांगल्या पद्धतीने लक्षात येईल. बघा आता इथे काय केलेलं आहे, इथे तुम्हाला विचारलेलं आहे की 9 ते 83 पर्यंत एकूण समसंख्या आणि एकूण विषम संख्या किती असं विचारलेलं आहे. मग आता तेच करायचं, काय करायचं, एकूण नैसर्गिक संख्या पहिल्यांदा काढून घ्यायची. बघा एकूण नैसर्गिक संख्या काय करायचं, दोन्हींच्या मधला फरक घ्यायचा, 83 वजा 9 आणि त्याच्यामध्ये फक्त 1 मिळवायचा. किती झाले बघा, 13तून 9 गेले, उरले 4, दिलेला परत घेतला, 8तून 1 गेले, उरले 7 आणि त्याच्यामध्ये जर अधिक 1 केला तुम्ही तर बरोबर किती येणार, 74 अधिक 1 75. आता मी काय सांगितलं, एकूण नैसर्गिक संख्या तुमच्या किती आल्या 75. ह्या ज्यावेळेस 75ला तुम्ही 2 ने भाग देणार त्यावेळेला तुम्हाला सम आणि या ठिकाणी विषम संख्या मिळते. बघा सम आणि विषम संख्या मिळते. मग पूर्ण भागात आपण इथे 35ला जर का 2 ने भाग दिला तर बघा बे त्रिक 6 उरला 1, त्याच्यावरती आपण 5 उतरून घेतले, बे 7 14, किती उरला? 1 उरला. म्हणजे 37 न या ठिकाणी पूर्ण भाग गेला आणि उरला आपल्याकडे किती? 1. मग आता हा 1 कशामध्ये मिळवायचा? तर बघा दिलेल्या दोन्ही संख्या 9 आणि 83 कशा आहेत? विषम संख्या. 9 आणि 83 कशा आहेत? विषम संख्या आहेत. मग पूर्ण भाग कशाने गेला? 37 ने. म्हणून 37 सम 37 विषम, परंतु हा 1 कशात मिळवायचा? तर दिलेल्या दोन्ही संख्या विषम आहेत म्हणून आपण 1 काय केला? या विषम मध्ये मिळवला. आता उत्तर किती आलं? 38. म्हणजे या ठिकाणी समसंख्या झाल्या एकूण 37 आणि विषम संख्या झाल्या एकूण 38. तर लक्षात आलं असेल बघा, पुन्हा एकदा सांगतो काय केलं आपण. पहिल्यांदा नैसर्गिक संख्या काढून घेतल्या. नैसर्गिक संख्या किती आल्या? 75. 75ला आपण ज्यावेळेस 2 ने भाग देतो त्यावेळेला आपल्याला सम आणि विषम संख्या निघतात, परंतु त्याच्यामध्ये एक बाकी राहते. ती बाकी कशामध्ये मिळवायची? जर दिलेल्या दोन्ही संख्या सम किंवा विषम असतील, सम असतील तर सम मध्ये एक मिळवायचा, नाही विषम असतील तर विषम मध्ये एक मिळवायचा. अशा पद्धतीनं हे सम आणि विषम संख्या तुम्हाला मिळून जातात. आता तिसरा आणि शेवटचा जो टाईप आहे तो काय टाईप आहे बघा. या ठिकाणी काय केलेलं आहे? दिलेल्या दोन्ही संख्या एक विषम आहे आणि एक या ठिकाणी सम आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काय होतं बघा. आता आपण एकूण नैसर्गिक संख्या पहिल्यांदा काढून घेऊ. एकूण नैसर्गिक संख्या बघा, एकूण नैसर्गिक संख्या आपण काढून घेऊया. एकूण नैसर्गिक संख्या मग आता काय होईल बघा, एकूण नैसर्गिक संख्या काढत असताना 66 दिलेल्या संख्येचा फरक घ्यायचा, 66 वजा 33 अधिक, मग 66 वजा 33 किती झाले बघा, 6तून 3 गेले 3 आणि या 6तून 3 गेले 3, याच्यामध्ये अधिक 1 मिळवला, उत्तर तुमचं किती आलं? 33 आणि 1 34. आता या 34ला ज्या वेळेला आपण 2 ने भाग देणार, 2 ने भाग देणार त्यावेळेला आपल्याला काय मिळणार? सम आणि विषम संख्या मिळणार. सम आणि या ठिकाणी विषम संख्या मिळणार. मग बघा 37ला या 34ला या ठिकाणी 2 ने जर भाग दिला तर पूर्ण भाग जातो किती बघा, बे एकी बे, बे साती 14, म्हणजे 17 दुनी 34. मग समसंख्या येणार तुमच्या 17 आणि विषम संख्या येणार 17. आता इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची की पहिली संख्या सम असू द्या, पहिली संख्या विषम असू द्या, दुसरी सम असू द्या, किंवा पहिली सम संख्या असेल आणि दुसरी विषम संख्या असेल तरी तुमचं येणारं उत्तर हे काय येतं? समान येतं. म्हणजे जेवढ्या समसंख्या येतात तेवढ्याच या ठिकाणी काय होतात? विषम संख्या सुद्धा येतात. म्हणजे सम 17 असतील तर विषम सुद्धा किती येतील? 17 येतील. परंतु जर या दिलेल्या संख्या दोन्ही सम असतील किंवा दोन्ही विषम असतील तर मात्र काय होईल? आपल्याकडे एक शिल्लक राहील आणि तो एक कशामध्ये मिळवायचा? तर आपण त्यावेळी लक्ष द्यायचं की एक या ठिकाणी ज्या समसंख्या असतील तर समसंख्येमध्ये मिळवायचा आणि विषम संख्या असतील तर विषम संख्येमध्ये मिळवायचा. तर अशा पद्धतीने आपण आज एकूण नैसर्गिक संख्या, त्याचबरोबर एकूण समसंख्या आणि एकूण विषम संख्या कशा पद्धतीने काढायच्या हे आपण बघितलेलं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण काय करू, नैसर्गिक संख्यांची बेरीज कशा पद्धतीने काढायची ते आपण बघू. हा जर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत तो शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.